नमस्कार मित्रांनो, आज आपण राज्यशास्त्र इयत्ता दहावी बहुपर्यायी प्रश्न बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल, आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. असे प्रकारचे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर आपण बहुपर्यायी प्रश्न बघूया. राज्यशास्त्र प्रकरण पहिला आहे संविधानाची वाटचाल. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी डॅश डॅश टक्के जागा आहेत. पहिला आहे पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो पन्नास. दुसरा आहे, पुढील पै पुढीलपैकी कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यासाठी आणि स्वतःच्या विकास साधण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण केले आहे? माहितीचा अधिकार कायदा, हुंडा प्रतिबंधक कायदा, अन्न सुरक्षा कायदा, यांपैकी कोणता नाही? तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो हुंडापैकी हुंडा प्रतिबंध कायदा. तिसरा आहे, लोकशाहीचा गाभा म्हणजे डॅश डॅश होय. प्रौढ मताधिकार, राखीव जागांचे धोरण, सत्तेचे विकेंद्रीकरण, न्याय न्यायालयीन निर्णय. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो सत्तेचे विकेंद्रीकरण. चौथा आहे, शासनाच्या का कारभारातील गोप गोपनीयता डॅश डॅश अधिकारामुळे कमी झाली आहे. समानतेच्या, स्वातंत्र्याच्या, माहितीच्या, सामाजिक न्यायाच्या. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो माहितीच्या. अजून जर तुम्हाला याच्या अगोदर याचं उत्तर माहीत असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगून द्या. आणि पाचवा आहे, त्र्याहत्तराव्या व चौहत्तराव्या संविधान दुरुस्त्यांमुळे डॅश डॅश संविधानाची मान्यता मिळून त्यांच्या अधिकारात वाढ झाली आहे. पहिला आहे संसदेला, स्थानिक शासन संस्थांना, विविध मंडळांना, सहकारी संस्थांना. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो स्थानिक शासन संस्थांना. आणि इथे प्रकरण दुसरा आलेला आहे, राज्यशास्त्र प्रकरण दुसरा, निवडणूक प्रक्रिया. पहिला प्रश्न आहे, निवडणूक आयुक्त आयुक्तांची नेमणूक कोण करतात? राष्ट्रपती, प्रधानमंत्री, लोकसभेचे सभापती, उपराष्ट्रपती. तर याच्यापैकी बरोबर आहे राष्ट्रपती. दुसरा आहे, स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नेमणूक झाली होती? Doctor Rajendra Prasad, T N Seshan, Sukumar Sen, Neela Neela Satyanarayan. तर याच्यापैकी बरोबर आहे सुकुमार सेन.
तिसरा आहे, मतदार मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची समिती डॅश डॅश करते. निवड, परिसीमन, मतदान, वेळापत्रक. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रो मित्रांनो परिसीमन. आणि ती चौथा आहे, भारतीय संविधानाच्या डॅश डॅश व्या कलमान्वये निवडणूक आयोग या स्व स्वायत्त यंत्रणेची निर्मिती केली गेली. तीनशे एक्कावन्न, तीनशे सत्तर, तीनशे चोवीस, तीनशे एक. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो तीनशे एक. पा पाचवा आहे, राजकीय पक्षांना मान्यता देण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार कोणाला असतो? राष्ट्रपतींना, उपराष्ट्रपतींना, संसदेला, निवडणूक आयो आयोगाला. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो निवडणूक आयोगाला. प्रश्न सहावा आहे, सध्या लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? दोनशे अठ्ठासी, दोनशे पन्नास, पाचशे, पाचशे त्रेचाळीस. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो पाचशे त्रेचाळीस. सध्याच्या हिमालय हिमाचल प्रदेश या राज्यातील डॅश डॅश हे भारताचे पहिले मतदार मतदार ठरले. Sukumar Sen, Shyam Saran Negi, P A Chadha, Premkumar Dhumal. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो श्यामचरण नेगी. आणि ते प्रकरण तिसरा आहे राज्यशास्त्र राजकीय पक्ष. प्रश्न पहिला आहे की राजकीय सत्ता प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना डॅश डॅश असे म्हटले जाते. सरकार, समाज, सामाजिक संस्था, राजकीय पक्ष. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो आहे राजकीय पक्ष. आणि दुसरा आहे, नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष या राज्यात आहे. ओडिसा, आसाम, बिहार, जम्मू आणि काश्मीर. त्याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो जम्मू आणि काश्मीर. तिसरा आहे, जस्टिस प्रॉपर पार्टी या ब्राह्मणेतर चळवळीचे रूपांतर डॅश डॅश या राजकीय पक्षात आले. आसाम गण परिषद, शिवसेना, द्रविड मुन्नेत्र कळघम, जम्मू आणि काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स. त्याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो द्रविड मुन्नेत्र कळघम.
आणि चौथा आहे शिरोमणी अकाल दल हा पक्ष या राज्यात आहे. हा प्रश्न जुलै एकोणीसला आलेला आहे. पहिला आहे पंजाब, दुसरा आहे आसाम आणि जम्मू आणि काश्मीर आणि बिहार. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो पंजाब. आणि प्रश्न पाचवा आहे, शासन आणि जनता यांच्यातील दुवा म्हणून डॅश डॅश काम करतात. मंत्री, खासदार, राजकीय राजकीय पक्ष, विधिमंडळे. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो आहे राजकीय पक्ष. प्रश्न सहावा आहे, भारतात सध्या मान्यताप्राप्त राष्ट्रीय पक्ष पक्ष आहेत. पाच, सात, नऊ, सहा. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो आहे सात. प्रश्न चौथा, प्रकरण चौथा आहे सामाजिक व राजकीय चळवळी. प्रश्न पहिला आहे, शेतकरी चळवळीची डॅश डॅश ही प्रमुख मागणी आहे. वन जमिनीवर लागवड करण्याचा अधिकार मिळावा, शेतमालाला योग्य भाव मिळावा, ग्राहकांचे संरक्षण करावे, धरणे बांधावीत. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो शेतमालाला योग्य भाव मिळावा, हा बरोबर आहे. आणि दुसरा आहे, शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी डॅश डॅश करण्यात आली. जलक्रांती, हरित क्रांती, धवल क्रांती, औद्योगिक औद्योगिक क्रांती. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो हरित क्रांती. आणि तिसरा आहे, भारतातल्या कामगार चळवळीला डॅश डॅश पार्श्वभूमी आहेत. स्वातंत्र्य चळवळीची, वैभवशाली इतिहासाची, औद्योगिक औद्योगिकीकरणाची, जागतिकीकरणाची. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो औद्योगिकीकरणाची. आणि प्रश्न पाचवा आहे, चौथा आहे, बिहारमधील आदिवा आदिवासी आदिवासींनी ब्रिटिशांविरुद्ध डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली मोठा उठाव केला होता. राजेंद्र सिंग राणा, बिरसा मुंडा, कजाड सिंग, उमाजी नाईक. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो बिरसा मुंडा. पाण्याचे नोबल समजले जाणारे स्टॉकहोम वॉटर प्राईज भारताच्या डॅश डॅश यांना मिळाले आहे. Doctor Rajendra Singh Chauhan, Birsa Munda, doctor Mihir Sen, doctor Rajendra Singh Rana. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो डॉक्टर राजेंद्र सिंग राणा.
आणि सातवा आहे, एकोणीसशे शहाऐंशी साली डॅश डॅश कायदा अस्तित्वात आले. ग्राहक संरक्षण, महिला सक्षमीकरण आणि बालविवाह विरोधी, पर्यावरण संरक्षण. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो ग्राहक संरक्षण. प्रकरण पाचवा राज्यशास्त्र भारतातील भारतीय लोकशाही समोरील आव्हाने. तर याच्यापैकी मित्रांनो आपण पहिला एम सी क्यू बघणार आहोत की लोकशाहीमध्ये डॅश डॅश निवडणुकीत सामील होऊन सत्तेत प्रवेश करतात. राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, न्यायालय, दिलेल्या दिलेल्यापैकी नाही. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो राजकीय पक्ष. आणि दुसरा आहे, जगातील सर्वच लोकशाही राष्ट्रांपुढील मोठे आव्हान म्हणजे धार्मिक संघर्ष, नक्षलवादी कारवाया, लोकशाहीची पाळेमुळे आणखी खोलवर नेणे, गुंडगिरीला महत्त्व. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो लोकशाहीचे पाळेमुळे आणखी खोलवर नेणे. तिसरा आहे, ही एक सातत्याने चालणारी जिवंत प्रक्रिया आहे. लष्करी राजवट, लोकशाही, हुकुमशाही, राजशाही. तर याच्यापैकी बरोबर मित्रांनो आहे लोकशाही. इथे प्रश्न चौथा आहे की डॅश डॅश करणे हे लोकशाहीचे प्रमुख डॅश डॅश करणे हे लोकशाहीचे प्रमुख उद्दिष्ट असते. शासन व्यवहार, सुविधा, जनकल्याण, सार्वजनिक उपक्रम. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो जनकल्याण. प्रश्न पाचवा आहे, मतदान, निवडणुका, शासन व्यवहार इत्यादी बाबी या लोकशाहीचे केवळ डॅश डॅश स्वरूप आहे. आर्थिक, राजकीय, सामाजिक, सर्वसमा समावेशक. तर याच्यापैकी बरोबर आहे मित्रांनो राजकीय. अशा प्रकारे मित्रांनो इथे बहुपर्यायी प्रश्न संपलेले आहेत. अजून जर काही शंका असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.